विकसित भारत संकल्प यात्रा जालना जिल्ह्याच्या शहरी भागातून मार्गस्थ होत आहे. आज शहरातल्या रामनगर परिसरात दाखल झालेल्या या यात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी नागरिकांना शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी आयुष्यमान भारत कार्ड, प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, उज्ज्वला गॅस योजना, आधार कार्ड नोंदणी, प्रधानमंत्री आवास योजना यांसारख्या योजनांसाठीच्या पात्र लाभार्थ्यांची नोंदणीही करण्यात आली. तसंच इथं आरोग्य शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं.
मी प्रधानमंत्री स्वनिधी योजनातून दहा हजार रुपये कर्ज घेतलेला आहे. माझा भाजीपाल्याचा व्यवसाय आहे आणि मी आतापर्यंत नऊ हजारचं कर्ज फेडलेलं आहे, एक हजार बाकी आहे. आता वीस हजार मला कर्ज भेटावं ही अपेक्षा आहे सरकारकडून आणि मी फॉर्म भरणार आहे वीस हजारसाठी आणि भारत सरकारचा मी खूप आभारी आहे.
मी बिल्डिंगचं काम करतो, धंदा आहे माझा. तर मला लोनसाठी लोनची गरज होती, तर मी प्रधानमंत्री स्वनिधीतून कर्ज घेतलं आहे. तर माझा त्या कर्ज मला भेटलेलं आहे आणि बऱ्यापैकी चालू आहे माझं. तर मी सरकारचे आभार मानतो.